मी 22 मार्च 2025 पासून इथं जॉईन झालो आहे विद्यालयामध्ये.
तर आता 10वी 12वीच्या निकालाचं काय आहे?
आता इयत्ता 12वीचा निकाल मार्चमध्ये लागला. त्या मार्चमध्ये झालेली जी परीक्षा आहे 10वी आणि 12वी दोन्ही वर्गाचा निकाल चांगला लागला. मला वाटतं 89%, 79% 12वीचा लागला आणि 96.41% हा 10वीचा निकाल लागला. 10वीमध्ये प्रथम आपल्याकडे तालुक्यात प्रथम आलेली मुलगी सुरवशी वैष्णवी, तिला 97.40% गुण मिळून ती कर्जत तालुक्यामध्ये प्रथम आली. उर्वरित याच्यामध्ये जर पाहिलं तर जवळपास आपल्याकडे 18 विद्यार्थी हे 90%पेक्षा जास्त गुण मिळवले आणि टोटल 33 विद्यार्थी हे 85%पेक्षा जास्त गुणांनी पात्र झालेले होते. त्याचबरोबर आपण NMS परीक्षा राबवली होती. NMS मध्ये 6 विद्यार्थी पात्र झालेत आणि जवळपास 18 विद्यार्थी सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले. स्कॉलरशिपमध्ये जवळपास आपले 15 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर आपण यावर्षी सुद्धा बरेच नवीन उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापैकीच आमच्याकडे गुरुकुल प्रकल्प आहे. त्या गुरुकुल प्रकल्पांतर्गतच आपण AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय या वर्षीपासून विद्यार्थ्यांना शिकवला जाणार आहे. त्याचं सध्याच मागच्या आठवड्यामध्ये सर्व शिक्षकांचं कार्यशाळा म्हणजे ट्रेनिंग झालेलं आहे आणि त्यानुसार सर्व वर्ग शिक्षक, विषय शिक्षक यांना तो कार्यभार वाटून देऊन त्याचं हे होईलच. तोच बरोबर गुरुकुल अंतर्गत आणखी काही आपल्याला स्पर्धा परीक्षेची वगैरे तयारी चांगल्या प्रकारची करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर शाळेच्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्याचा खूप अभाव होता, त्या हळूहळू आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. भविष्यामध्ये आणखी इथं वृक्षारोपण करायचा आमचा प्रयत्न आहे, फुलझाडं वगैरे. त्याचबरोबर जे फ्रंटच्या बाजू आहेत कंपाऊंडच्या वगैरे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला सुशोभीकरण करायचं, दुरुस्ती करण्याचं, काही इमारतीचं आपल्याला डागडुजी करायची आणि ज्या वर्गखोल्या कमी प्रमाणात उपलब्ध असल्यामुळं आम्हाला बरेचसे ॲडजस्टमेंट करावं लागते. सध्या आपल्याकडे जवळपास 1800च्या दरम्यान विद्यार्थी येतात आणि या वर्षी सुद्धा आता आपण पाचवीला यायला जर पाहिला तर विद्यार्थ्यांचा चांगला रिस्पॉन्स आहे. इतर वर्गात सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये विद्यार्थी संख्येमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसते. तर आज 16 जून पासून आपण नवीन सत्र चालू झालं, आपलं नवीन वर्षाची सुरुवात झाली. आज आपण तुमच्या समोर पाचवीच्या वर्गाचं स्वागत केलेलं आहे किंवा नवीन विद्यार्थ्या सगळ्या विद्यालयामार्फत स्वागत केलेलं आहे. आज आपण सर्व विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप करणार आहे. जे पाठ्यशाळा आपले महाराष्ट्र शासनाचे पुस्तक आले होते सगळे वाटप करू. त्याचबरोबर आता काही रयतच्या ध्येय धोरणानुसार आमच्याकडे काही बदल्या झालेल्या आहेत. त्या बदल्यानुसार काही शिक्षक गेलेले आहेत, काही नवीन आलेले आहेत आणि यावर्षी आम्ही शक्यतो चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणखी
खेळामध्ये आता स्पर्धा परीक्षा किंवा खेळासाठी यात काय म्हणजे काय काय उपक्रम आहे तुमचा?
यावर्षी आम्ही खो खो, कबड्डी असतील किंवा व्हॉलीबॉल असेल किंवा इतर जे काही स्पर्धा परीक्षेमध्ये कुस्ती वगैरे सगळे जे हे येतं, तर पावसाळी क्रीडा स्पर्धेसाठी विद्यार्थ्याची तयारी आम्ही आतापासूनच करायला सुरुवात करणार आहोत.
करताय, हा.
हो.
शाळेबद्दल भविष्यात काय?
शाळेबद्दल भविष्यामध्ये आम्हाला आणखी काही शाळेची प्रगती करण्यासाठी आम्हाला अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे शाळेचं बांधकाम होणं महत्वाचं आहे. आणि हो, बांधकाममधून आम्हाला शाळा एका सत्रामध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा. जे सकाळ दुपार भरती ते आपल्याला एका सत्रामध्ये आणल्याच्या नंतर आपल्याला विद्यार्थी ज्यादा तास घेणे असेल किंवा त्यांचे इतर जे कलागुण असतील ह्या कलागुणाला वाव देण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ओके सर, धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे जगदंबा विद्यालय. या विद्यालयामध्ये खास करून शिक्षक वृंद जो आहे तो व्यवस्थित आहे आणि शाळेचे संदर्भात बोलायचं झालं तर सुरवसे नावाची जी कन्या आहे या शाळेतून शिकून गेलेल्या विद्यार्थिनी, तिचा विज्ञान विषयात महाराष्ट्रात 1 नंबर आणि रयत शिक्षण संस्थेच्या शाळेच्या तिन्ही संस्थेचा तीन विद्यार्थ्यांचा तालुक्यात 1, 2 आणि 3 नंबर आला तर ती सुरवसे नावाची जी विद्यार्थिनी आहे तिचा तालुक्यात रयत शिक्षण संस्थेचा पहिला नंबर आलेला आहे. शाळेच्या शिक्षणाच्या बाबतीत एकदम क्वालिटी व्यवस्थित आहे. सर्वसामान्य माणसाला परवडणारी, शेतकरी कुटुंबात म्हणजे शेतकरी वर्गाला परवडणारी ही एकदम शाळा आणि आमचं शिक्षणही पहिल्यापासून इथंच झालेलं असल्या कारणाने आम्ही विद्यार्थ्यांनाही ह्याच शाळेत प्रवेश दिलेला आहे, घेतलेला आहे.
ओके, तुमचं नाव? या पुढं नाव सांगा.
प्रभाकर परशुराम कानगुडे. माझं शिक्षण इथं जगदंबा विद्यालयात झालेलं आहे, 5वी पासून 10वीपर्यंत, 12वीपर्यंत. इथला पहिल्यापासूनच जो स्टाफ आहे तो अतिशय सुंदर आहे आणि आता तर त्याच्याही पेक्षा चांगला आहे. त्याच्यामुळे आम्ही हाच निर्णय घेतला की बाबा आपली मुलं टाकली तर जगदंबा विद्यालयातच टाकायची आणि निकालाची परंपरा सुद्धा पहिल्यापासून चांगलीच आहे.
शिक्षकांबद्दल काय?
एक नंबर शिक्षक आहेत सगळे, सगळे म्हणजे चांगल्या ह्याचे आहेत, प्रतीचे.
सर्व विद्यार्थ्यांचं आज आपण विद्यालयाच्या मार्फत त्यांचं स्वागत करत आहोत. त्यांचं स्वागत आपल्या विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सुपरवायझर आणि सर्व शिक्षक वृंद आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचं
आणि स्काउटचा आवाज बंद नाही झाला पाहिजे. सर्व स्टाफला सुद्धा विनंती आहे, सर्व स्टाफने समोर यायचे. आपल्या सर्वांच्या हस्ते सर्व मुलांचं स्वागत होणार आहे. पाठीमागे जो आपला स्टाफ आहे त्यांनी सुद्धा इकडे समोर यायचे. स्टाफमध्ये जर कोणी असतील स्टाफमधलं तर त्यांनी इथं आपल्या सगळ्यांच्या हस्ते आपल्या ह्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत होणार आहे. नगर सगळ्या स्टाफ सर्व सर्व स्टाफला विनंती आहे की आपण या ठिकाणून गुलाब पुष्प घेऊन जायचे आणि या मुलांना द्यायचे. स्टाफला विनंती. तर एक कॅमेरा चालू ठेवा. ज्यांना ज्यांना गुलाब पुष्प मिळेल त्यांनी लगेच खाली बसून घ्यायचे. जसं तुमचं स्वागत झालेलं तसं अभ्यास सुद्धा करायचा आहे या ठिकाणी आल्यानंतर. आपले विद्यालय अतिशय नावाजलेले विद्यालय आहे. आपल्या विद्यालयाचा या वर्षीचा दहावीचा निकाल अतिशय उत्कृष्ट लागलेला आहे आणि 85% मिळवायचं आव्हान आम्ही तुम्हाला देतोय. दरवर्षी कशा परीक्षा होतात पूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला माहिती आहे, परंतु या वर्षी 3 कॅमेरा परीक्षा होऊन सुद्धा आपल्या विद्यालयाचा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक येतो. म्हणजे आपल्या शाळेचा म्हणजे जी काय आपली शाळेचा जो स्तर आहे त्यावरून लक्षात येतो. आणि विशेष म्हणजे पालकांना मी सांगू इच्छितो की रयत शिक्षण संस्थेचे तिन्ही विद्यार्थी तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक येतो, पहिले तीन. आणि याचं कारण सगळ्यात महत्वाचं की प्रत्येक केंद्रामध्ये 3 कॅमेरा परीक्षा झालेल्या आहेत आणि म्हणूनच रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी प्रथम क्रमांक तालुक्यामध्ये आपल्या विद्यालयाचा 97.40 जी वैष्णवी सुरेश म्हणून विद्यार्थिनी आहे तिचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक आपल्या विद्यालयातील रयत शिक्षण संस्थेचे विद्यालय आहे, महात्मा गांधी विद्यालय कर्जत, शिवमराजे करते, जो माझा मुलगा आहे तो द्वितीय आलेला आहे. मला सांगायला अभिमान वाटतो. त्याला 97.20 एवढे गुण मिळालेले आहेत. आणि तिसरी जी आलेली आहे कन्या विद्यालयाची, सोना सोमवारी कन्या विद्यालय कर्जत रयत शिक्षण संस्थेचीच आहे, तिचा तिसरा नंबर आलेला आहे. म्हणजे पहिले तीनही तालुक्यामध्ये आपल्या रयत शिक्षण संस्थेचे आहे. म्हणजे ज्यावेळेस पारदर्शक परीक्षा झाल्या, इन कॅमेरा परीक्षा झाल्या, त्यावेळेस आपल्या रयत शिक्षण संस्थेचा जो स्तर आहे, जी क्वालिटी आहे, ती पूर्ण तालुक्याला दिसलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझा.